वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर एसटी आगारातील बस जुन्या आणि खिळखिळ्या झाल्यामुळे त्या रस्त्यातच अनेक ठिकाणी बंद पडत असल्याने प्रवाशांचे मोठे हाल होत होते. त्यासाठी मंगरुळपीर एसटी आगाराला नवीन एसटी बस देण्याची मागणी होत होती. वाशिम विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार श्याम खोडे यांनी पुढाकार घेऊन मंगरुळपीर एसटी आगाराला नव्या 5 लालपरी बस मिळवून दिल्या. या सर्व बसचे लोकार्पण आमदार श्याम खोडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार श्याम खोडे यांनी बसचे स्टीरिंग आपल्या हातात घेत नवीन लालपरी चालवली.
maharashtra मध्ये महायुतीचं, भारतीय जनता पार्टी, rashtrawadi, shivsena चं सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या गतीने maharashtra त प्रगती, ज्या गतीने maharashtra मध्ये विकासाची कामं चालू आहे, त्यामध्ये मी पण माझ्या मतदारसंघामध्ये जसा जसा विकास करता येईल प्रत्येक घटकापर्यंत, ST आगार असेल, फॉरेस्ट असेल, नगर विकास असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये मी विकास करण्याचं काम करत आहे. मी विदर्भामध्ये सगळ्यात पहिलं वाशिम डेपोला 10 बसेस आणून दिल्या माझ्या मतदारसंघात. त्याच्यानंतर आता मंगरुळपीर आगाराला पण 5 बसेस आणून दिल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून 5 बसेस येणार आहे. एवढ्यावरच मी थांबणार नाही, तर माझ्या मतदारसंघातील दोन्ही बसस्टँड सुशोभित आणि सुसज्ज कसे होतील याकरिता प्रयत्न करेल.
सध्याच आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार झाल्यानंतर त्यांनी एक निवेदन दिलं की बा एक उज्जैन शेड्यूल चालू करायचं आहे, तर त्या शेड्यूलकरिता आम्ही वर प्रस्ताव त्वरित पाठवून त्याचा पाठपुरावा करू व जेवढ्या लवकर करून सेंट्रल ऑफिस, DC office इकडून मंजुरात येईल तर आम्ही ती नवीन शेड्यूल लगेच चालू करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार श्री शामभाऊ खोडे यांनी मंगरुळपीर आगारासाठी आताच नवीन बसेस दिल्या आहे आणि यापूर्वी 10 बसेस वाशिम जिल्ह्यासाठी आमदार साहेबांनी दिले आहे. त्यामुळे इथं शेड्यूल वाढलेलं आहे आणि लोकांचा ST महामंडळाकडे लालपरीकडे ओढा वाढलेला आहे. लोकांचा हे ऑनलाईन तिकीट काढल्यानंतर ते STच्या कंडक्टरच्या शेड्यूलमध्ये त्याचं नाव येत नाही, त्यामुळे ते कंडक्टर त्यांना गाडीत बसू देत नाही, ते लोक वापस आमच्याकडे येतात. आता ही जी अडचण आहे ही ऑनलाईन अडचण आहे. ही ST आणि ST महामंडळाकडे तशी ती व्यवस्था नाही, त्यांनी तशी ती व्यवस्था करायला पाहिजे. त्याच्याजवळ तिकीट असेल, प्रिंटआउट असेल तर त्याला STत बसू द्यायला पाहिजे, त्याची पर्याय व्यवस्था करायला पाहिजे. म्हणजे लोकांना जर अडचणी झाली नाही तर लोक ऑनलाईन बुकिंग करतील, त्यामुळे ST महामंडळाचा पण फायदा होईल, पॅसेंजरला पण त्याची सुविधा मिळून जाईल आणि हे ज्या लोक आता ऑनलाईन सुविधा आहे हे जनतेपर्यंत ह्या चांगल्या पद्धतीनं पोहोचेल.
लोकार्पणानंतर या सर्व बस विविध मार्गावर सोडण्यात आल्या. या लोकार्पणाला अनेक भाजपा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.